नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे, दक्ष रहा, सात दिवसही पावसाचेच. आज पाऊस कुठे पडणार पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात सध्या पावसाचे दिवस असून जुलै महिन्यात हंगामातील सर्वात जास्त पाऊस पडतो. दोन ते तीन दिवसापासून महाराष्ट्रात सूर्यदर्शन झाले नसून पावसाने आपला वेग वाढवला आहे. महिना अखेर हीच स्थिती असणार आहे. महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता असून या दरम्यान काही ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासह मेघगर्जना आणि विजांचा कडकडाटही होणार आहे. तर कोकण किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. याच दरम्यान पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आज अठ्ठावीस जुलै कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच किनारपट्टीलगत सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. मध्य महाराष्ट्रात आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. या भागात सध्या हवामान ढगाळ आहे. मराठवाड्यात आज सर्वत्र हवामान ढगाळ आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात काही ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता आहे, मात्र विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना होणार नाही. विदर्भात बहुतांश ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी जोरदार पाऊस तर तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेने व्यक्त केली आहे. पुण्यात आज आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर घाट विभागात आज खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या पुण्यामध्ये आकाश सामान्यतः ढगाळ राहून पावसाची हीच स्थिती आणि घाट विभागाचाही पाऊस जोरदार पडू शकतो. याच दरम्यान एक ऑगस्टपर्यंत पुण्यात आकाश सामान्यतः ढगाळ राहील आणि घाट विभागातही जोरदार पाऊस पडू शकतो. महाराष्ट्रात अठ्ठावीस जुलै ते एक ऑगस्ट या दरम्यान हवामान कसे राहील पाहूया सविस्तर. महाराष्ट्रात अठ्ठावीस जुलै ते एक ऑगस्ट या काळात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची स्थिती कायम राहील. अठ्ठावीस जुलै रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस जुलैला विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील.
तसेच एकोणतीस जुलै रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडणार असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडेल तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. मराठवाडा आणि विदर्भात मात्र काही ठिकाणीच पाऊस पडेल. तीस जुलै रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडणार असून मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकतीस जुलै रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच एक ऑगस्ट रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडेल तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडेल. या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज पुणे वेधशाळेने व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.